सुप्रभात. श्री गणेशाय नमः. शिवचरणी प्रार्थना. Muraamba Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. हे बघा, मी बटाट्याचे पापडाची तुम्हाला रेसिपी दाखवत आहे. इथे स्वच्छ धुवून घेतले आहे दोन किलो बटाटे. बघा किती छान मोठे मोठे आहे. ते आता कुकरमध्ये लावून घेते मी. चार शिट्ट्या घ्यायच्या त्याला. थोडं पाणी घालायचं म्हणजे चांगले शिजतात बटाटे. कुकर लावून दिलाय. बटाटे उकडले छान. आता इथून किसून घेत आहे मी. किसणीने पूर्ण बटाटे किसून घ्यायचे. दोन किलो बटाट्यासाठी मी अर्धा किलो नायलॉनचे साबुदाण्याचे पोहे घेतले. आता साबुदाणा भाजायची गरज नाही तुम्हाला. इथे हिरवी मिरची घालणार आहे मी बटाट्याच्या पापडामध्ये. आता हे मिक्सरमध्ये काढून घ्यायचे आहे आणि चाळून घ्यायचं पिठाच्या चाळणीने. हे बघा, हे बघा मिक्सरमधून काढलं, चाळून घेते. नायलॉनच्या पोह्यांनी खूप खुसखुशीत खूप सुंदर पापड होतात. जिभेवर टाकला की विरघळतो. हे बघा, हे चाळून घ्यायचं.
आणि हे वरचं जे राहतं ते पण पुन्हा काढून घ्यायचं जाड. हे बघा आपलं असं पीठ तयार झालं आहे. वाटलं तर याला पण तुम्ही बारीक करू शकता. जाड वाटत असेल आपल्याला तर तसं बारीकच आहे पिठाच्या गाळणीने गाळलेले, पण तुम्हाला वाटलं तर तुम्ही पुन्हा काढू शकता. हे बघा किसून झालेले माझे बटाटे. इथे मिक्सरमध्ये काढून घेतली मिरची, पंधरा सोळा मिरच्या घेतल्या. आणि हे साबुदाण्याचं पीठ आहे, हे सेंधव मीठ घेतलं म्हणजे उपवासासाठी चालतं आहे. आता याच्यामध्ये हे टाकून घेते साबुदाण्याचं पीठ, तिखट तिखट मीठ आपल्या आवडीनुसार टाकायचं. इथे मी पाच चमचे सेंधव मीठ टाकणार आहे. आता हे कालवून घेते पूर्ण. हे बघा इथे माझं पीठ मळून झालेलं आहे. आता याचे छोटे छोटे गोळे गोळे करणार आहे मी. बघा
पुरी पात्रामध्ये मी हे सगळे पापड करून घेतले. याला थोडं तेल लावायचं, पहिल्यांदा लावायचं आणि असं पुरी पात्रामध्ये केले मी हे सगळे पापड. अशा पद्धतीने करायचे सगळे पापड.
हे पापड असे झालेले आहे सगळे, सुकल्यावर मी दाखवेल तुम्हाला. आपले तयार झाले वाळवून छान पापड बटाट्याचे. बघा किती पातळ आले छान. इथे तेल तापत ठेवलंय मी, तुम्हाला आता तळून दाखवते. पापड बघा मी तळून दाखवते तुम्हाला. हे बघा आता बघा किती छोटा आहे, किती फुलून असं झाला मस्त छान. हे बघा इथं तळून ठेवलेत मी. हे बघा किती सुंदर झाला मुरमुऱ्यासारखा. तोंडात टाकेल असा विरघळू विरघळतो बघा. साबुदाणा बटाट्याचे उपासाचे पापड. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.